नमस्कार, skill in marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला जेव्हा नवीन घर बांधायचं असतं तेव्हा आपण कॉन्ट्रॅक्टर किंवा इंजिनियरकडे जातो, त्यांच्याकडून बजेट तयार करून घेतो. मग आपल्याला ते स्क्वेअर फुटामध्ये रेट सांगतात. आपल्या बांधकामाचा जो काही एरिया असेल तो एरिया गुणिले दर असं करून आपण काय करतो, संपूर्ण बांधकामाचं बजेट तयार करतो. किंवा तुम्ही construction फील्डमध्ये काम करत असाल, कॉन्ट्रॅक्टर किंवा इंजिनियर असाल तर तुमच्याकडे बऱ्यापैकी कस्टमर रेटसाठी येतात, बजेटसाठी येतात. मग तेव्हा त्या खर्चामध्ये जे काही आपण स्क्वेअर फुटाचं दर सांगणार आहोत, उदाहरणार्थ 1500 रुपये स्क्वेअर फूट, त्यामध्ये कोणकोणता खर्च असणार आहे, तो खर्च किती असणार आहे हे आपल्याला कॅल्क्युलेशन करावं लागतं आणि त्यानुसारच आपण संपूर्ण बजेट तयार करत असतो. एक साधी सोपी पद्धत आहे. जेव्हा आपल्याला हे फास्टमध्ये पाहिजे असेल, अर्जंट पाहिजे असेल आणि अंदाजे रक्कम आपल्याला पाहिजे असेल तर त्यासाठी आपण एक कॅल्क्युलेटर वापरू शकतो. मग त्यासाठी एक ॲप आहे construction calculator. तर मी तुम्हाला एक ॲप ओपन करून दाखवतो. construction calculator हे ॲप आहे. काही सेकंदामध्ये आपल्याला हे estimate तयार करून मिळतं. आता यामध्ये पहिलाच ऑप्शन आहे construction cost, याची माहिती आपण घेणार आहोत. बाकीचे टॉपिक बरेच फायदेशीर टॉपिक आहेत, त्याची माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊयाच. आता या construction कॉस्टवरती जेव्हा आपण क्लिक करतो, आपल्यासमोर दोन ऑप्शन येतात, construction area, construction cost. Construction area याचा अर्थ जे काही बांधकाम आहे त्याचा एरिया किती आहे ते आपल्याला इथे टाईप करायचं आहे. उदाहरणार्थ 1000 स्क्वेअर फूट, आपल्याला 1000 स्क्वेअर फुटाचं बांधकाम करायचं आहे. आणि दुसरा ऑप्शन दिलेला आहे construction cost, म्हणजे 1000 स्क्वेअर फुटाचं बांधकाम आहे हे आपल्याला माहीत आहे, पण एका स्क्वेअर फुटाचा रेट किती आहे हे आपल्याला इंजिनियर किंवा कॉन्ट्रॅक्टर सांगतात. 1500 रुपये ते 2000 रुपये आत्ता दर चालू आहे. साधारण आपण 1500 रुपये धरूया. 1500 रुपये स्क्वेअर फुटाचा बांधकामाचा रेट चालू आहे. 1000 स्क्वेअर फूट एरिया आहे, बांधकामाचा एरिया आहे आणि 1500 रुपये प्रति स्क्वेअर फूट बांधकामाचा दर चालू आहे. जेव्हा आपण कॅल्क्युलेटरवरती क्लिक करतो आपल्याला काही सेकंदातच त्याचं estimate तयार करून मिळतं. दिलं आहे ती मटेरियल क्वांटिटी, याचा अर्थ मटेरियल किती लागेल ते. त्यानंतर कामासाठी व्हेरियस वर्क कॉस्ट म्हणजे कामानुसार किती खर्च येणार ते, आणि त्यानंतर लेबर अँड मटेरियल म्हणजे साहित्याचा खर्च किती आणि कामगारांचा खर्च किती हे आपल्याला यामध्ये दिलेलं आहे. आता आपण सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं 1000 स्क्वेअर फुटाचं बांधकाम आहे, 1500 रुपये प्रति स्क्वेअर फूट रेट चालू आहे. मग आपण साधं सोपं बजेट तयार करतो, 1000 गुणिले 1500, 15 लाख रुपये खर्च येणार. इथं पण 15 लाख रुपयेच खर्च आलेला आहे. पण या 15 लाखांमध्ये कोणकोणते घटक आहेत ते आपल्याला बघायचं आहे. आता यामध्ये आपल्याला सुरुवातीला मटेरियल क्वांटिटी दिलेली आहे, साहित्याची क्वांटिटी दिलेली आहे. यामध्ये सिमेंट, सँड याचा अर्थ वाळू, ॲग्रिगेट याचा अर्थ खडी, त्यानंतर स्टील जे काय रेन्फोर्समेंट स्टील असतं ते, त्यानंतर पेंट कलर कामाचं दिलेलं आहे, ब्रिक्स म्हणजे विटा, फ्लोरिंग याचा अर्थ टाईल्स फरशी बसवतो ते, त्यानंतर विंडोज अँड डोअर दरवाजे खिडकी. इथं आपल्याला क्वांटिटी दिलेली आहे बघा. त्यानंतर त्याचं जे काही युनिट असेल ते युनिट इथं आपल्याला दिलेलं आहे. त्यानंतर व्हेरियस वर्क कॉस्ट म्हणजे कामानुसार किती खर्च येईल हे खूप महत्त्वाचं आहे. वरच्या मटेरियलपेक्षा हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये पहिलं दिलेलं आहे डिझाईन अँड इंजिनियर, म्हणजे जे काही इंजिनियर असणार आहेत ते आपल्याला जे डिझाईन तयार करून देतील, प्लॅन तयार करून देतील. मग त्यामध्ये स्टील डिझाईन असेल, 2D plan, 3D plan, working drawing, बरीच कामं असतात. ते जेव्हा आपण कॉन्ट्रॅक्ट फिक्स करतो इंजिनियरकडे तेव्हा ते आपल्याला पुढचे जे काही ड्रॉइंग्स असतील, कन्सल्टिंग असतील, ते बरेच त्यांचे कामं असतात. सुरुवातीला आपण जेव्हा 2D 3D plan काढतो त्याला काय फारसा खर्च नसतो, ते सोपं पहिलं साधं सिम्पल काम आलं. त्यानंतर पुढचं मेन काम असतं, म्हणजे एकदा तुमचं काम फायनल झालं तिथून पुढे इंजिनियरला त्या कामासंबंधी संपूर्ण डिटेल तयार करायचे असते. मग त्याचं स्पेसिफिकेशन असेल, डिटेल estimate असेल, वर्किंग ड्रॉइंग असतील, स्टील डिझाईन असेल, सगळं त्याला प्रत्येक कामानुसार स्टेप बाय स्टेप प्लॅन तयार करायचे असतात. त्याचाच त्यांचा खर्च असतो. मग इथं आपल्याला 75,000 रुपये बजेट हे इंजिनियरचं बजेट दिलेलं आहे. त्यानंतर एक्सकावेशन याचा अर्थ खोदकाम, खड्डे काढायसाठी, म्हणजे आपण फुटिंग करायच्या वेळी पहिल्यांदा काय करतो, लाईन आउट करून खड्डे काढतो, तिथं आपल्याला 45,000 रुपये बजेट दिलेले आहे. त्यानंतर फाउंडेशनचं बजेट 1,80,000 दिलेलं आहे, कारण फाउंडेशनमध्ये बरंच काम असतं, कॉन्क्रीट काम पण येतं, त्यानंतर स्टील वर्क असतं, बरंच काम त्यामध्ये येतं. त्यानंतर RCC म्हणजे पूर्ण कॉन्क्रीट काम त्यामध्ये आलं, मग त्यामध्ये कॉलम, बीम, स्लॅब हे सगळं त्यामध्ये आलं. 3,45,000 बजेट हे RCCसाठी दिलेलं आहे, कॉन्क्रीटसाठी दिलेलं आहे. त्यानंतर ब्रिक वर्क, वीट बांधकाम आपण जे काही करणार त्याचं बजेट आपल्याला दिलेलं आहे, 1,35,000 रुपये त्याचं बजेट आहे. त्यानंतर प्लास्टर याचा अर्थ गिलावा काम, 90,000 रुपये प्लास्टरचं बजेट दिलेलं आहे. फ्लोरिंगचं बजेट दिलेलं आहे 1,50,000. त्यानंतर इलेक्ट्रिक लाईट फिटिंगचं बजेट आहे 1,20,000. त्यानंतर प्लंबिंगचं दिलेलं आहे 1,05,000. Doors, window, paint and other हे प्रत्येकानुसार वेगवेगळं त्यांनी बजेट दिलेलं आहे. ते काय आपल्याला आता संपूर्ण बघायची गरज नाही, एक माहिती असावी की कामाचं नाव इथं आपल्याला दिलेलं आहे आणि त्यासाठी येणारा खर्च हा अमाऊंटमध्ये दिलेला आहे. लेबर आणि मटेरियल म्हणजेच कामगार आणि साहित्य यामध्ये खर्च कसा विभागलेला आहे ते त्यांनी दाखवलेलं आहे. मटेरियल याचा अर्थ त्यामध्ये साहित्याचा खर्च पण आहे आणि ते साहित्य आपण जेव्हा बांधकाम करत असतो त्याचा खर्चसुद्धा त्यामध्ये त्यांनी संपूर्ण दिलेला आहे. 9,75,000 हा साहित्याचा खर्च आहे, संपूर्ण साहित्याचा खर्च.
मग त्यामध्ये साहित्य आणि बांधकामातले जे काही प्रोसेस असतील त्याचा खर्च, कामगार सोडून, कामगारांचा खर्च सोडून जो काही इतर खर्च आहे, साहित्य आणि ते बांधकाम करण्यासाठी येणारा खर्च 9,75,000 रुपये आहे. आणि त्यानंतर लेबर अँड इंजिनियर, आता लेबरचा खर्च दिलेला आहे 4,50,000. यामध्ये सगळे लेबर आले, अगदी गवंडी, मिस्त्री, गडी जे कोण असतील सगळे त्यामध्ये आले. आणि इंजिनियरचं दिलेलं आहे 75,000. मग त्यामध्ये कामाचा प्लॅन वगैरे जे तुम्हाला मगाशी सांगितलं त्या खर्चाचा समावेश आहे. म्हणजे आपल्याला इझिली एकदम साध्या सोप्या पद्धतीनं एखाद्या कामाचं बजेट मिळून जातं. फक्त आपल्याला कन्स्ट्रक्शनचा एरिया आणि कन्स्ट्रक्शनचा प्रति स्क्वेअर फूट दर ह्या दोन गोष्टी टाईप करायच्या आहेत. आपल्याला त्या कामाची संपूर्ण माहिती किंवा त्या कामासाठी लागणारा खर्च त्याचं सहजपणे माहिती आपल्याला मिळून जाते. इथं कुठलंही कॅल्क्युलेशन करायची गरज नाही आणि हे सहजपणे आपण कोणालाही पाठवू शकतो. शेअरचं बटन दिलेलं आहे, तुम्ही व्हॉट्सअप, फेसबुक किंवा जे काही तुमचं सोशल मीडिया असेल त्यानुसार ते पाठवू शकता. जर तुमच्या कामाचे बजेट पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये तुमच्या कामाचा एरिया आणि दर ह्या दोन गोष्टी टाईप करा, तुम्हाला ते estimate पाठवलं जाईल. या ॲप्लिकेशनची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, तुम्ही तिथून ती डाउनलोड करू शकताय. आता यामध्ये काही व्हर्जन हे पेड आहेत, त्यासाठी तुम्हाला पेमेंट भरून ॲप्लिकेशन घ्यायचे असते. जर तुम्ही construction फील्डमध्ये काम करत असाल तर पेड व्हर्जन घेतलं तर तुम्हाला फायदा होऊ शकतो. आणि काही फ्री व्हर्जनमध्ये पण काही फॅसिलिटी आहेत, फ्रीमध्ये सुद्धा तुम्ही ते ट्राय करू शकताय. तर या प्रकारच्या व्यवहार उपयोगी आणि बांधकाम क्षेत्रातील माहितीसाठी skill in marathi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून या प्रकारचे व्हिडिओ अपलोड केले की त्याचे नोटिफिकेशन्स, ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहजपणे येतील. स्किल इन मराठीला आपण जो काही वेळ दिला, चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.